आणि कलेक्टर ऑफिसमा मोठी झगडा. देखा मंडळीसोन, हा भाजप आणि शिवसेनामा मोठी झगडा. मित्रसोन, मी तुमना मित्र संदीप त्रिभुवन, बोली खानदेश मराठीमा तुमनं स्वागत छे. जसं की गया 4-5 दिवसापासून आपला धुळाना भाजी विक्रेतासना बेमुदत उपोषण चालू छे आणि त्याच उपोषणा साठे आपला धुळाना आमदार खासदार यासनी कलेक्टरमा बैठक बोलावली होती आणि त्या बैठक ते बाजूलाच राही गी, पण दोन्ही आपला भाजपमा आणि ठाकरे शिवसेना गटमा मोठा राडा माती ग्या. जसं की माहितीनुसार असं आहे की भाजी विक्रेतासना समस्यासना साठी काहीतरी तोडगा काढणार, परंतु आपलं ठाकरे गटने नेता म्हणजे शुभांगी पाटील यासनावर भाजपना माजी नगरसेवक हिरामन गवळी यासनी आणि तेसनी चांगलीच झगडा माती. तर असं त्यांना कारण असं आहे की गया काही दिवसापासून तो आग्रा रोड होता, तो आग्रा रोड भाजी विकताना भाजी विकेत आणि आता तो सध्या मोकळा करा येले, तर भाजी विक्रेतासनी मोठं आंदोलन उभं करेले, म्हणजे उपोषण उभं करेले. आणि त्याच उपोषणासाठी काही काही बी चालू आहे आता. मग कोण नेता कथा, कोणता नेता कथा, पण याना मान त्यासनी तर भाजी विक्रेतासना दूरच राहू दे ना, पण तोच बाजार त्यासनी मच्छी बाजारसारखा उभा कर दिला. तर देखा तुम्ही की काय शेत तुम्ही देखा स्वतः.
चुकीचं आहे ना, जेव्हा ताई मी काही बोलली नाही, मी बोलते. काही बोलली नाही त्यांना.
सर्वांना विनंती आहे, कृपया खाली बसून जा.
शुभांगी ताईच्या दारासमोर लावा. काही म्हणणं नाही. आज धुळे शहरात आमदार, खासदार धुळ्यातले आणि अधिकारी वर्ग, SP साहेब पण यांच्यासमोर हॉकर्ससाठी मीटिंग घेण्यात आलेली होती, आंदोलनाला बसलेले होते म्हणून. त्या मीटिंग दरम्यान आम्ही फक्त एवढंच बोललो की गरीबाला पण न्याय द्या आणि धुळे शहर पण सुंदर असं ठेवलं पाहिजे, पण गरीबाला ते जे भाजी विक्रेते आहेत त्यांना कुठेतरी एक योग्य ठिकाणी जागा द्या. हे बोलत असतानाच याचे माजी नगरसेवक, भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी डायरेक्ट अंगावर धावूनच गेले आणि म्हटले की शुभांगीताईंच्या दारासमोर यांना गाड्या लावायला लावा. मी म्हटली, माझ्या दारासमोर लावा, मला काही हरकत नाही. म्हणजे या सत्ताधाऱ्यांनी उलट कुठेतरी न्याय दिला पाहिजे गरीब जनतेला, ते सोडून भाजपाचे नगरसेवक आणि भाजपाचे पदाधिकारी काहीही विचार न करता एक सामान्य कार्यकर्तीच्या अंगावर धावून गेले. म्हणजे यांची संस्कृती, सत्ताधाऱ्यांची संस्कृती ही महिलांच्या अंगावर धावून जाण्याची आहे, असं आज दिसून आलेलं आहे.
आता असे आणि धक्काबुक्की केली पदाधिकाऱ्यांना, काय सांगाल?
हा. याच्यात जिल्हा अध्यक्षांना जेव्हा आमच्या एका शिक्षकाने म्हटलं की ही संस्कृती आहे का तुमची भाजपांची, एका महिलेच्या अंगावर तुम्ही धावून जातात, असं फक्त बोललेत, तेवढ्यात त्यांनी डायरेक्ट त्यांच्या अंगावर धावून जाऊन आणि मारायलाच ते जोरदार त्याच्यात ऍक्शन करून त्या स्वरूपात ते आले होते.
ताई, या संदर्भात तुम्ही आता पोलीस प्रशासनाकडे जाऊन काही गुन्हा दाखल करणार?
नक्कीच, आम्ही वरिष्ठांशी बोलून, मी साहेबांशी, उद्धव साहेबांशी बोलून, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी बोलून मी नक्कीच गुन्हा दाखल करण्याच्या याच्यात भूमिकेत इथे आहे. कारण की धुळे शहरातल्या महिला, जर मी एक पदाधिकारी असून माझ्या अंगावर जर धावून जात असतील, तर माझ्या धुळे शहरातल्या सामान्य महिला आज मला लक्षात आलं की त्या अजिबात सुरक्षित नाही.
देखा मित्र, देखा ना, झगडा काय नुसतं गलीमा याना माहिती कलेक्टर ऑफिसमा सुद्धा होतस. तर जाऊ द्या, या शेवट नेता लोक आहेत, या एक होई जातील, आपल्या काय आहे? जाऊ द्या. मनीसन मी नंतर नक्की तुमले भेटस.